कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये पार पडलेल्या निवडणुकीत विरोधकांना आत्मपरीक्षण करणारी ही निवडणूक होती, कारण विरोधकांनी प्रचारादरम्यान वैचारिक पातळी घसरवण्याचं काम केलं, विकास कामावर बोलण्याऐवजी फक्त टीका करण्याचं काम केले, असे मत नवनिर्वाचित खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केलंय.
दादा, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून आपण विजयी झाले, आपली पहिली भावना काय?
भावनिक प्रश्न विचारलाय. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा या मतदारसंघातून लोकसभा निवडणूक मी लढवली आणि त्याची मतमोजणी आज आज होती चार जून रोजी, ती पार पडली आणि काही क्षणापूर्वी मला विजयी झाल्याच्या दाखला सर्टिफिकेट मला त्यांनी दिलेले आहे. भावना म्हणजे एकच मला असं वाटतं, मी काय पहिल्यांदाच निवडणूक लढलो आणि जिंकलो असं नाही, अनेक निवडणुका लढलो आणि जिंकलोही आहे. पण या निवडणुकीच्या निमित्ताने मला सांगावंसं वाटतं, भारतीय जनता पक्षाचे जे विरोधक आहेत त्यांना ही निवडणूक आत्मपरीक्षण करायला लावणारी आहे. पर्टिक्युलर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ लोकसभेच्या निवडणुकीच्या विषयाबद्दल आत्मपरीक्षण करायला. जे काय बोलत होते नेते मंडळी यायचे प्रचाराला, त्यांची भाषा, त्यांची आमच्या नेत्यांवर, पी एम व अन्य लोकांवर केलेली टीका, हे जर पाहिलं तर वैचारिक पातळी विरो-, आमच्या विरोधकांनी गमावलेली आहे असं मला स्वतःला वाटतं. जनतेची दिशाभूल करायची, जसं आम्हीच निवडणूक निवडून येणार आहोत असं भासवण्याचा प्रयत्न झाला, पण गेल्या दहा वर्षामध्ये खासदार जे होते त्यांनी रत्नागिरी सिंधुदुर्गासाठी काय योगदान दिलं विकासाच्या बाबतीमध्ये, रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य या अम्युनिटीबद्दल, नागरी सुविधाबद्दल काय केलं हे सांगून मताला मतं मागायला पाहिजे. पण फक्त मोदीजी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करायची, नारायण राणेवर टीका करायची आणि मतं मागायची, त्यांना मतदारांनी योग्य धडा शिकवलेला आहे, आत्मपरीक्षण करायला लावलेलं आहे.
आणि म्हणून मी सांगेन, या निवडणूक मी लढलो, मी जिंकलो, याचा मला आनंद आहे. या निवडणुकीत दोन्ही जिल्हाध्यक्ष श्री सावंत रत्नागिरी आणि तिकडचेही सावंत, दोन्ही जिल्हाध्यक्ष, सगळेच पदाधिकारी दोन्ही जिल्ह्यातले यांनी फार मेहनत घेतली, परिश्रम घेतले आणि त्यांनी हा विजय खेचून आणलेला आहे. त्यांचाही मी आभारी आहे.
मी विजयी व्हावं म्हणून पक्षाच्या सर्व प्रमुख नेत्यांसह कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली, त्यामुळे खासदार म्हणून मी त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. विकास कामे करण्यास मी कटिबद्ध आहे, असे खासदार नारायण राणे म्हणाले. आणि विधानसभा निवडणुकीत विरोध करणाऱ्यांचा हिशोब चुकता करू असे सांगून टीका करणाऱ्यांची योग्य वेळी परतफेड केली जाईल असे सांगितले.
या निवडणुकीत निलेश नितेशनी पण अतिशय चांगलं काम केलं, दोन्ही जिल्ह्यात केलं, त्याचप्रमाणे अन्य पदाधिकारी यांनीही केलं आणि म्हणून या सगळ्यांचा मी अतिशय ऋणी आहे. मी निवडून येण्यासाठी या सर्वांनी दिवस रात्र परिश्रम करून मला विजय मिळवून दिला, त्याचा मला आनंद आहे. आणि मी स्वतः कटिबद्ध आहे की जी मला जो मला दाखला दिला ती माझी जबाबदारी आहे. लोकप्रतिनिधी म्हणून मला दाखला दिला ती माझी नैतिक जबाबदारी आहे की खासदार म्हणून या मतदारसंघाच्या लोक लोकांच्या विश्वासाला मी पात्र ठरेन, त्यांना अपेक्षा असलेलं काम मी करू शकेन, हा मला विश्वास वाटतो. लोकांनी विश्वास ठेवला तो मी सार्थकी लावेन असं मला स्वतःला वाटतं. आणि त्याचप्रमाणे मला सांगू वाटतं, भविष्यातही विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. अब की बार विरोधकांना धडा शिकवीन, अब धडा शिकवीन. त्याच्या ऐकून घ्या, माझं वाक्य नाही ऐकून, कॉमा आहे मध्ये, कॉमा आहे. तर तो असा काही विरोधक, काही आप्त, काही सहकारी, काही अलायन्समधले मित्र, या सगळ्यांचं कामकाज जे आहे ना ते नांदा सौख्य भरेला शोभणारं नव्हतं. म्हणजे सोबतच्या विरोधक ठीक आहे, विरोधक विरोधक, त्यांना विरोधक लोकशाहीतले विरोधकाची भूमिका विरोधकांना माहित नाही, उद्धव ठाकरेला नाहीच नाही, शिव्या देण्यापलीकडे त्या माणसाला काही येतच नाही. कुठलंही काम कार्य मुख्यमंत्री झालो बा, एवढं विधायक कार्य केलं, महाराष्ट्राचा जी डी पी वाढवला, पर कॅपिटा इन्कम वाढवला, सुविधा, शिक्षणाचा दर्जा वाढवला, आरोग्य, हे काही सांगत नाही. फक्त मोदींना, अमितभाईंना, नारायण राणे, देवेंद्र यांना शिव्या फक्त. याचं फळ म्हणजे सत्ता तर नाही, परत एकदा आमच्या भारतीय जनता पक्ष मोदी साहेबांची सत्ता देशात आलेली आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, अमित शाह यांचं अभिनंदन करतो. तिसऱ्यांदा सत्ता आली, तिसऱ्यांदा पंतप्रधान माननीय मोदी साहेब बसणार आहे. म्हणजे याची फजिती झाली, त्यांनी आता तोंड बंद करावी, नाही तर जिथे बाहेरगावी गेले तिथेच राहावं. इथलं कलुषित वातावरण करू नये असं मला वाटतं. आणि म्हणून येणारी विधानसभा आहे म्हणा, आता कुठे जाणार? ज्या पद्धतीने आमच्यावर टीका केली त्याची परतफेड होईल आणि ज्यांनी दगाफटका दिला त्याचा प्रत्यय आणून दिला जाईल.
मंत्रिपद मिळेल म्हणून नव्हे तर पक्षाने जबाबदारी दिली म्हणून मी निवडणुकीला उभा राहिलो आणि त्यामध्ये विजयीही झालो, असे नवनिर्वाचित खासदार तथा केंद्रीय मंत्री नारायण राणे रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले. आणि आपल्या विजयाचे सर्व श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाते असं म्हणाले.
बोलतो मी करणार म्हणून प्राधान्याने,
दादा पुन्हा मंत्री म्हणून शपथ घेणार केंद्रात?
ते मला माहित, ते पक्षाचे नाही ना, ते वाटत बिटत मी स्वप्न पाहत नाही.
मग वाटते दादा पुन्हा मंत्री व्हावं?
पक्षाची जबाबदारी पक्षाकडे. मी व मंत्रीपद मिळेल अमुक म्हणून का निवडणूक लढवलेली नाही. पक्षाने जबाबदारी दिली, मी पार पडलेली आहे.
सर, रत्नागिरी जिल्ह्यात सक्रिय का कार्याला कधीपासून सुरुवात करणार?
उद्यापासून, आतापासून हे कार्यच आहे तुम्हाला उत्तर देणं. हा,
जनतेसाठी तुम्ही केव्हा उपलब्ध?
आजही उपलब्ध. आता जाताना कोणी काय घेऊन येईल मी सांगणार, मदत करणार. माझा पी आहे, स्टाफ आहे सगळा.
और आप जो अभी आपकी जीत हुई है, आप किसे श्रेय देना चाहते हैं?
हा,
किसे श्रेय देना चाहते हैं?
श्रेय में माननीय हम हमारे देश के पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी जी पंतप्रधान, इनको श्रेय देना चाहता हूँ. माननीय हमारे होम मिनिस्टर अमित भाई शाह, इनको श्रेय देना चाहता हूँ. तीसरे नड्डा जी और चौथा देवेंद्र फडणवीस.
आपके जो प्रतिस्पर्धी है उनको कोई मैसेज देना चाहेंगे आप?
किसको
आपके प्रतिस्पर्धी उनको कोई मैसेज देना चाहते हैं?
मैं अभी अभी मराठी में दिया. उनको आने वाले चुनाव विधानसभा है ना, जिस तरह से हमारे ऊपर, हमारे नेताजन के ऊपर जो जिस तरह से क्रिटिसाइज किया, तो आने वाले चुनाव में हम उसकी परतफेड करेंगे.
दादा
कहा था कि दो दो या ढाई लाख लाख वोटों से आप जीत के आएंगे, लेकिन उतना फर्क नहीं दिखाई दिया, क्या कारण हो सकता है?
हाँ, कारण कुछ नहीं है. चुनाव में बोलना पड़ता है उत्साहित करने के लिए कार्यकर्ता को, और जो मिले हैं ना वो दो तीन लाख से भी ज्यादा है.
जो देश का जो और महाराष्ट्र का रिजल्ट आप देखेगा ना, तो ये तिरपन चौपन हजार जो भी है ना, वो तीन लाख से भी ज्यादा है.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत काही जणांनी मला पाडण्याचे काम केले, परंतु संधी मिळेल तेव्हा मी त्यांची नक्की परतफेड करेन, असा इशारा खासदार नारायण राणे यांनी दिला आणि त्यांचा इशारा कोणाकडे आहे यावर मात्र त्यांनी अधिक बोलणे टाळले.
नाही नाही, काय नाही, ते सांगायचं इंटू ब्रॅकेट आहे.
अंदाज कोण आहे? अंदाज काय? तुमचा रोष कुणावर आहे?
नाही नाही, इथे कोण असलेला नाहीये, तो सांगायचा नसतो. त्यासाठी ना जेव्हा संधी येईल तेव्हा त्यांना दोष दाखवायचा असतो, पक्षाच्या अंतर्गत असले तर.
पण तुम्हाला काही जणांनी दगा देण्याचं काम केलं आहे, तुम्हाला असं म्हणायचं ते? तुम्हाला काही जणांनी दगा देण्याचं काम केलं
मला दगा कोणी देऊ शकत नाही, पण बीजेपीच्या उमेदवाराला पाडायचा प्रयत्न झाला.
चौकियाकडून, तुमच्या महायुतीकडूनच का दादा? दादा
मला असं काय म्हणायचं नाही, मला मराठी चांगलं कळतं. तो झाला कोणी काय कधी, नो कॉमेंट्स.
शोध घेणार त्याचा, शोध घेणार भविष्यामध्ये.
हा, आता उगाच शब्द सोडला, तुम्ही अभ्यास करावा म्हणून सोडला. कुठे आहात आपण? नमस्कार.
रत्नागिरी जिल्ह्यात महत्वाचा एक प्रश्न म्हणजे विमानतळ. खूप वर्ष झाली आहेत विमानतळाचा प्रश्न प्रलंबित आहे. आपण आता जिल्ह्याचे खासदार म्हणून आलेले आहात, या दृष्टीने आपण त्याचा पाठपुरावा करणार का?
नक्कीच आपल्या अपेक्षेची पूर्तता करणार. पहिला एक हायवे, दोन पिण्याचा पाण्याचा प्रश्न, तीन एअरपोर्ट, चौथा इंडस्ट्री, हे माझे क्रम आहेत.
लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने महाराष्ट्रात मुसंडी घेतली असा प्रश्न विचारता खासदार नारायण राणे आणि आपण त्यावर आत्मपरीक्षण करू असे उत्तर दिले आणि काँग्रेसवर टीका करायला मात्र ते विसरले नाहीत.
सांगून आलो मला ऑफिस पाहिजे, त्वरित पा. आता इथल्या जमलेल्यानी तुमच्यासह कुठे ऑफिस असेल भाड्याने घ्यायला तयार.
काँग्रेस शंभरच्या आतमध्ये अग्नी आलेली पाहायला मिळते. काँग्रेसचा आकडा जो आहे तो शंभरच्या आतमध्ये अग्नी आलेला पाहायला मिळते. कसं बघता?
कसं बघता का काँग्रेस ह्याच्यापेक्षा काय चांगलं आहे करू शकतं? कोण आहे त्यांच्यात? हे काय फार मोठं नाही आहे, काय म्हणजे मोठी गोष्ट नाही आहे. त्यांना तर त्यांचं सरकार येणार नव्हतं आणि येण्या इतपत काँग्रेस की क्षमता नाही मिळवण्या एवढं, आणि त्यामुळे फक्त लोकांना आम्हाला निवडून द्या, सत्तेवर येणार, आम्ही एक लाख रुपये महिलांना दे, हे फक्त थापा. काँग्रेस सर देशात सत्ता असताना कधी एक लाख कोणा दिले नाही, पाच पैसे दिले नाही. आता थापा आहे. हे राहुल देऊ शकतो का पैसे? खरगे मोजू मोजून देऊ शकतात, काम नाही त्यांचं.
दादा, आपण कोकणच्या नेते असला तरी एक राष्ट्रीय नेते म्हणून आपल्याकडे पाहिले जाते. आज महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने मुसंडी मारलेली आहे, त्याकडे कसे पाहता?
मुसंडी ते काय, मुसंडीला कसं उत्तर देण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे ना.
अपघाती एखादी गोष्ट घडली ती कायम होत नाही. यामध्ये आम्ही आत्मपरीक्षण करू, महाराष्ट्रात का घडलं, आम्ही नेते असताना असं का घडलं, कोणत्या नेत्यामुळे घडलं, निर्णय कोणी चुकीचे, सगळ्याच आत्मपरीक्षण करू ना आणि योग्य वेळी तुम्हाला बातमी रूपात पोचू.
कधी काळी कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, पण आज शिवसेना कोकणातून हद्दपार झाली जवळपास.
जवळपास काय झाली,
हा ह्या मागचं कारण काय दादा? कधी आपल्याला जुन्या आठवणी कधी येतात काय?
कारण काय, मला जुन्या मी होतो त्या वर्चस्व होतं, वर्चस्व शब्द हे घ्या हेडलाईनसाठी हा, आणि मी होतो वर्चस्व, शिवसेना कोणाची हिंमत नव्हती.
Yes yes.
आता उद्धव काय, उद्धवला काही बोलतात, कोण मोजतच नाही. एक निकामी नेता झालाय तो, शिव्या देणारा, वात्रट बोलणारा, कसा, त्याची आम्ही दखल घेत नाही. आम्हाला या देश मोदींनी सांगितलं विकसित देश बनवायचा आहे, आत्मनिर्भर भारत देश बनवायचा आहे, सुरक्षित भारत देश, आणि बेकारी घालवायची, सुजलाम सुफलाम बनवायचं आहे, ते आम्ही कार्य करतो. यांची गणती आमच्यात नाही. आणि आमच्या रस्त्यात आले ना, मगाशी सांगितलं तर ओव्हरटेक कसं करायचं ते करू.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात विजयी झाल्याबद्दल जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी नवनिर्वाचित खासदार नारायण राणे यांना प्रमाणपत्र दिले. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी मंगळवारी सकाळी ठीक आठ वाजता सुरू झाली आणि दिवसभर सुरू असलेल्या मतमोजणीमध्ये महायुतीचे उमेदवार नारायण राणे सुरुवातीपासूनच आघाडीवर राहिले आणि अखेर सायंकाळी पाचच्या सुमारास नारायण राणे हे विजयी झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी जाहीर करताच मतमोजणी केंद्राबाहेर जमा झालेल्या महायुतीच्या शेकडो नेते आणि कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.